हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. हे दृश्य बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की हे दृश्य कुठलं आहे. तर बघा, हे सगळे वारकरी जे आहेत ते पंढरपूरला चाललेले आहेत. दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने अठरा एकोणीस दिवस आधी देहूवरून आणि आळंदीवरून तसंच इतर अनेक शहरांमधून वेगवेगळ्या संतांच्या मंदिरांमधून त्यांच्या त्यांच्या पालख्या ज्या आहेत ना त्या पंढरपूरकडे प्रस्थान करतात आणि आषाढी एकादशीच्या एक दिवस आधी पंढरपूरमध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आणि हे वारकरी जेव्हा पायी चालत असतात, पायी ही वारी करतात, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना तो आपण शब्दात सांगू शकत नाही, कारण तो जो आनंद आहे तो अनुभवला तरच कळेल. आणि म्हणूनच हा आनंद अनुभवण्यासाठी आम्ही सगळेजण दरवर्षी पंढरीची वारी जेव्हा असते त्या पंधरा दिवसांमध्ये कोणत्याही एका सॅटर्डे संडेला म्हणजे विकेंडला जेव्हा ऑफिसलाही सुट्टी असेल, मुलांनाही सुट्टी असेल, अशा वेळी दोन दिवस ही पंढरीची वारी करतो. जिथे कुठे पालखी असेल त्या ठिकाणी आम्ही जातो, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतो, हरिनामाचा गजर करतो, थोडा वेळ पायी चालतो आणि नंतर तिथून थेट पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जातो. तिथून दर्शन घेऊन मग आपल्या आपल्या घरी परत येतो. पंधरा दिवस जाता येत नाही, पण म्हटलं चला जेवढ्या दिवस आपल्याला शक्य आहे तेवढ्या दिवस तरी आपण जाऊया. या ठिकाणी बघा, श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं सगळे भक्त दर्शन घेत आहेत. माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही सर्वांनीच माऊलींच्या रथापुढे फुगड्या खेळल्या, मुलांनीसुद्धा फुगड्या खेळल्या, नाचले आणि वारीचा मनसोक्त आनंद घेतला. तुम्हाला सुद्धा जर हा आनंद अनुभवायचा असेल ना तर एकदा तरी वारीला नक्की जाऊन बघा. ही दुपारची विसाव्याची वेळ आहे, पण यावेळीसुद्धा हे लोक बसल्यानंतर, जेवल्यानंतर भजन करतात. हे बघा, या ठिकाणी भजन करत आहेत. माऊलींच्या पालखीचं दर्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी खूपच गर्दी होती, त्यामुळे आम्ही थोडंसं बाजूला येऊन मोकळ्या जागेत असा फेर धरला आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम विठोबा रखुमाई अशा प्रकारे फेर धरून भजन सुरू केलं. चला तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.